नमस्कार मंडळी, मी वर्षा सुर्वे माझ्या Exploring every bit चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. प्रथमतः सगळ्यांना शुभ सकाळ आणि श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे माझ्या गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन, म्हणजेच गुरुवारचा आजचा हा शेवटचा व्रत असणार आहे, म्हणजे उद्यापन असणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघूयाच. तर मी आता सकाळी 8 वाजलेत आणि माझी झाली आहे देवपूजा वगैरे सगळं आटपून झालं आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी देवपूजा कशी केली. चला तर मग. ते बघू शकता तुम्ही कशा साध्या सिंपल मस्त एकदम छान अशी माझी देवपूजा झाली आहे. आणि सकाळी सकाळी देवपूजा करून एकदम छान प्रसन्न वाटते. स्वामींचं सुद्धा अभिषेक वगैरे करून स्वामींची सुद्धा पूजा झाली. मस्त जुईच्या फुलांचा असा मस्त गजरा घातला आहे स्वामींना आणि स्वामींकडे बघून खूप असं प्रसन्न वाटतंय आज. आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे घरात एकदम छान प्रसन्न वातावरण आहे. आणि आता मी माझ्या सेवेला सुरुवात करणार आहे, म्हणजेच गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. पूर्ण अध्याय वाचणार, 11 वेळा तारक मंत्र आणि 11 वेळा माळ जपणार. आणि मग नंतर दुपारी आपला असणार आहे स्वयंपाक. रात्री येणार आहेत आपल्याकडे, म्हणजे संध्याकाळी येणार आहेत लहान मुलं 11, तर त्यांना आपल्याला जेवायला घालायचं आहे, म्हणजे ते स्वामींचं रूप असणार आहे असं. आणि मग त्यांचं जेवण वगैरे झालं की मग मी मठात जाणार आहे. मठात जाऊन आल्यानंतर मग मी रात्री उपवास सोडेन. चला तर मग आता काय काय होतं ते मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवतेच, तोपर्यंत राहा माझ्या सोबत. निशंक होईवे मना निर्भय होईवे मना प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना आतर्क्य अवधूत विस्मरण नामे अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काल स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माया आज्ञेविना काळ न नेई त्याला परमृत्यू विना तेथे त्याला. उगाची भीतोसी भजने कळू दे वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होशी त्याविन ती स्वामी भक्त आठव कितीदा विभूत्यांची साथ नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामी जया पंच प्राणामृतात हे तीर्थ जे आठविले प्रचिती न सोडी कदा स्वामी द्यावे हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी चरणावर उद्या प्रणव शुभम भवतु, शुभम भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरुनाथ श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथम अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्त अवतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोक ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगन सदृश तत्त्वमसि विलक्षण एकनित्य विमलवचन सर्व दीक्षा साक्षीभूत भवांतीत त्रिगुणारहित सद्गुरु तं नमामि. तर फायनली आपल्या सगळ्या सेवा आता झालेल्या आहेत. म्हणजेच गुरुचरित्र पारायणाचा आपण अध्याय वाचून झालेत, तारक मंत्र म्हणून झालं आहे, माळ पण जपून झाली आणि आता एकदम छान वाटते, प्रसन्न वाटते. तर आता वाजलेत दुपारचे 12, म्हणजे जवळजवळ ह्या सगळ्या सेवा करायला आपल्याला एक 3 तास तरी लागतात, म्हणजे व्यवस्थित केलं तर, कारण घाईघाईने या सेवा करू नयेत कधी, म्हणून एक 3 तास तरी लागतात. तर मग आता सगळ्या माझ्या सेवा झालेल्या आहेत. तर आता मी करणार आहे जेवण करायला सुरुवात, म्हणजे स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. का तर व्यवस्थित आपण आत्ता सुरुवात केली तर मग एक दुपारपर्यंत होऊन जाईल जेवण, म्हणजे थोडा मग आराम, मग संध्याकाळी एक दिवे लागणीच्या वेळेला आपल्याला मुलांना बोलवता येईल. मग 6:30 7च्या टायमाला मुलांना बोलवले की कसं तो दिवे लागणीचा वेळ असतो, मग त्यावेळेला मुलं येतील, त्यांची आपण व्यवस्थित आपण छान पूजा करूया आणि मग त्यांना जेवायला वाढूया. मग त्यांची जेवणं वगैरे झाली की आपण मग जाणार आहोत स्वामींच्या मठामध्ये, कारण ते आज असणार आहे समापन, म्हणजेच ते की स्वामींच्या दर्शनाने मी या ग्रंथ पारायणाची समाप्ती करणार आहे, जे की तुम्हाला दर्शन मी देईलच, माझ्यामुळे तुम्हालाही दर्शन घडणार आहे स्वामींचं. तर मग त्याच्यानंतर आल्यानंतर घरी मी उपवास सोडेन. तर मग हा व्हिडिओ कसा असेल पुढे हे तुम्हाला कळेलच, तर राहा माझ्यासोबत. तर इथे मी रात्री काबुली चणे भिजत घातले होते, जे की आता छान भिजलेत मस्त. तर आता आपण एक 3 शिट्ट्या घेऊया, म्हणजे हे शिजतील छानपैकी. आणि इथे घेतली तुरीची डाळ, जी छान आता स्वच्छ धुवून घेऊया 2 वेळा. आणि मग आपण ही दोन्ही टोपं कुकरमध्ये लावूया आणि एक 3 शिट्ट्या घेऊया, म्हणजे डाळ पण शिजेल आणि छोले पण शिजतील. तर मग आता कुकर लावल्यावरती तुम्हाला भेटते. आणि डाळीमध्ये आपण ह्या 2 मिरच्या आणि टोमॅटो एक हाच चिरून टाकणार आहे, बाकी काही नाही, हळद आणि मीठ बस. चला मग कुकर लावल्यावरती तुम्हाला भेटते. तर मी आता सगळ्यात पहिले रात्रीचे काबुली चणे भिजवलेत, ते काबुली चणे म्हणजे छोले आणि तुरीची डाळ हे दोन्ही एक कुकरमध्ये लावून घेणार आहे आणि व्यवस्थित 3-4 शिट्ट्या काढून हे शिजवून घेणार आहे. तर मी आता लावते कुकर, तर चला तर मग आपण बघूया. तर आता इथे माझा कुकर लावून झाला आहे. तर आता मी याला एक 3-4 शिट्ट्या घेते आणि मग पुढची तयारी तुम्हाला दाखवते. तर चला तर मग.
आता इथे छोलेसाठीचा मसाला काढला आहे, म्हणजे छोलेची भाजी करायसाठीचा. इथे कांदा कापून घेतला आहे, टोमॅटो कापलेला आहे 2, आलं लसूण आणि सुकं खोबरं घेतलं आहे. आता हा सगळा आपण मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि मसाला भाजणार नाही मी, कच्चाच मसाला घेणार आहे. मग आता आपण बघूया. आणि इथे आता मी शिरा करायला घेते. इथे कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये शिरा करून घेईल. इकडे दूध तापत ठेवलं. चला आता पटापट आपण आपलं जेवण करून घेऊया. आता इथे तूप टाकून गरम करून घेतलं कढईमध्ये आणि इथे आता त्याच्यामध्ये रवा टाकला आहे. आता मी आपण पहिला प्रसादीचा शिरा बनवून घेते आणि मग उरलेलं जेवण करून घेते. रवा छान भाजून घ्यायचा मस्त खमंग. आपला आता शिरा रेडी आहे. मी त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर टाकते. मी डिटेलमध्ये शेअर नाही केलं आहे पूर्ण, कारण तुम्ही मँगोचा शिरा माझा बघितलाच असेल, त्या पद्धतीचंच आहे, फक्त आपण याच्यामध्ये मँगो पल्प टाकत नाही बस. तर मग आता आपला शिरा रेडी आहे. थोडंसं व्यवस्थित हलवून झाकण ठेवूया 1-2 मिनटं. तयार आहे आपला प्रसादाचा शिरा. छान असा मस्त भाजला ना की असा छान मस्त सुटसुटीत मोकळा होतो असा, फक्त छान भाजून घ्यायचा. मस्त मस्त सगळ्या पूर्ण घरामध्ये छान शिऱ्याचा सुगंध दरवळला आहे, मस्त छान वाटतं. असं वाटतं की घरात सत्यनारायणची पूजा आहे, पवित्र वाटतं, एकदम छान वाटतं. आता मी इथे सगळा तो मसाला बारीक वाटून घेतला आहे, कच्चाच वाटला आहे, भाजला नाही आहे. आणि इकडे शिरा काढून घेतला आहे आणि तीच कढई परत गरम करायला ठेवले, त्याच्यात तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की आपण भाजी बनवून घेऊया. आता तेल तापलं आहे आपलं आणि इथे आता मी मसाले घालते, मालवणी मसाले आणि हळद आहे तेलात टाकायचे. तेलात मसाले छान भाजले ना की तरी छान सुटते मस्त, मसाले तेल सोडतात छान. म्हणून पहिलं कधी पण मसाले तेलात भाजायचे, मी असंच करते. मग आपण हा वाटलेला मसाला आहे तो टाकूया आणि छान भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत. आता मी इथे भाजलेला मसाला टाकून घेतला आहे आणि आता हा छान आपण भाजून घेऊया मस्त छान तेल सुटेपर्यंत. कच्चा मसाला टाकला वाटून तरी पण काय नाही, फक्त छान तो भाजून घ्यायचा, म्हणजे त्याचा कच्चट वास असतो तो निघून जातो. छान आपण आता हे मिक्स करूया आणि याच्यावरती मस्त झाकण ठेवून गॅस फास्ट करून मस्त तो छान भाजून घेऊया.
तर आपलं वाटप मस्त भाजून झालं आहे छान. आता आपण याच्यामध्ये जे शिजवून घेतलेले छोले होते ते घालून घेऊया. आता मी छोले घालून घेतलेत. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि मग ह्यात चवीनुसार मीठ घालूया. आणि छोले शिजवायलाच टाकलेलं पाणी आहे, त्या मिक्सरचं भांडं त्या पाण्याने धुवून घेणार आहे आणि ते पाणी पाहिजे तेवढं आपण याच्यात टाकून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला किती ग्रेव्ही कशी पाहिजे, सुकी भाजी पाहिजे, थोडी ग्रेव्हीवाली पाहिजे, तसं तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं. आता आपण मीठ घालून घेऊया. आता इथे मी चवीनुसार मीठ पण घालून घेतलं आहे आणि आता जेवढं पाणी पाहिजे होतं तेवढं पाणी टाकून घेतलं आहे. आता हे छान उकळून घ्यायचं आणि तुम्हाला जसं पाहिजे त्या हिशोबाने घट्ट पातळ कसं तसं ठेवायचं आणि मग गॅस बंद करायचं. एक 5 ते 10 मिनटं आपण उकळून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही, छान अशी मस्त भाजीला तरी सुटली. म्हणजे मसाला व्यवस्थित भाजला की छान तरी सुटते. असं काही नाही की कच्चा मसाला वापरला तर भाजी चांगली होत नाही. करून बघा, नक्कीच छान होते. आता भाजी आपली रेडी आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. आता इथे डाळीच्या फोडणीसाठी मी पातेलं ठेवलं आहे, तेल टाकलं त्याच्यामध्ये. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये मी जिरी मोहरी टाकणार आहे. जिरं मोहरी तडतडलं की हा ठेचलेला लसूण आहे आणि कढीपत्ता तो टाकूया. लसूण छान सोनेरी झाला की मस्त असं डाळीला ना एक खमंगपणा येतो, छान लागते डाळ. आता याच्यामध्ये थोडासा आपण हा मालवणी मसाला टाकणार आहोत फोडणीमध्ये. आणि छान तुरीची डाळ जी आपण मगाशी शिजवून घेतलेली, छान अशी मस्त घोटून अशी ती टाकणार आहोत त्याच्यामध्ये आणि छान फोडणी बसेल.
छान मिक्स करून घेऊया. मी डाळ शिजवतानाच मीठ घातलं होतं, म्हणून आता मी मीठ घालणार नाही आहे. आणि पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आणि वरून कोथिंबीर टाकायची. झाली आपली डाळ रेडी. साधी आणि सिंपल, मस्त, पण चवीला छान लागते. आता डाळ फोडणीला देऊन झाली आहे आणि आता आपण सगळ्यात शेवटी भाताचे कुकर लावून घेणार आहे. ते 2 टोपं लावणार आहे मी. आणि मग हा कुकर लावून झालं की आपलं सगळं जेवण रेडी आहे. तर इथे आता आपला भाताचा कुकर लावून झाला आहे. ह्याच्यात मी 2 टोपं लावली आहेत भाताची. आणि आता मग हा झाला कुकर की मग थंड झाला की परत आणखीन 2 टोपं लावेल. आणि मग आता आपला स्वयंपाक सगळा रेडी आहे. मग बघूया आता कसं काय पुढे ते दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये.
नाही, जाऊ दे, गाणंच टाकणार आहे मी.
पोरास दिवस.
आता इथे सगळ्यांना जेवायला वाढले, सगळी मुलं जेवायला बसलेत. आहे की नाही आधी? वर तरी बघायला असताय काय मग?
नाही नाही, तिला सांगते त्यांच्या.
तर तुम्ही बघितलं, लहान मुलं आली आणि त्यांना जेवण वाढलं, जेवून गेली सगळे. आणि आता रात्रीचे वाजले 8:30 आणि आता मला उपवास सोडायचा आहे. तर मी आता उपवास सोडून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर आता फायनली जेवण झालं आहे. जेवण आता खूप बरं वाटतंय, थोडं पोटात भर पडली, आता छान वाटतंय. सकाळपासूनचं एकदम थकल्या थकल्यासारखं होत होतं, एकदा घाईघाईने सगळं आवरायचं, सगळ्या सेवा करायच्या, त्याच्यातून आता आज उद्यापन होतं, त्याच्यामुळे थोडं जास्त काम होतं, पण ठीक आहे, सगळं झालं व्यवस्थित. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला नक्की सांगा. आणि मी जी स्वामींची सेवा केली आहे, जसं की गुरुचरित्राचं पारायण जे की 11 गुरुवारचं होतं, जसं तुम्ही 21 गुरुवार किंवा 51 गुरुवार किंवा 108 गुरुवार असे तुम्ही करू शकता. आणि पारायण केल्यावरती चांगलेच अनुभव येतात, नक्कीच तुम्ही करून बघा. मला तर खूप छान छान अनुभव आलेत आणि स्वामी आपल्या सगळ्यांसोबत आहेतच आणि नेहमी असतीलच अशी मी आशा करते. आणि आता माझ्या व्हिडिओचं इथेच मी एंड करते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आज कसा वाटला तो मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी समर्थ. Good night.